हो मोहन मुरलीवाला मी भुलवी जगाला, साऱ्या गोकुळाला नंदा घरी नांद तुम्ही श्री नंदलाला. गोकुळिया रांगतो मी श्री नंदलाला. हो मोहन मुरलीवाला मी भुलवी जगाला, मोहन मुरलीवाला मी भुलवी जगाला, साऱ्या गोकुळाला नंदा घरी नांद तुम्ही श्री नंदलाला. हो उघड्या डोळ्याने स्वप्न नवे पाहिले, जन्मता प्रभुवरी दुष्टही हरले. धरतीन जगण्याचे मिलन चालू झाले, विजाही कडाडल्या मेघही बरसले. कोवळ्या मनाचा या निर्गुणाचा, कोवळ्या मनाचा मी या निर्गुणाचा, वाहिन गमी गजरा नंद घरी नांद तुम्ही श्री नंदलाला. गोकुळिया रांगतो मी श्री नंदलाला. हो मोहन मुरलीवाला मी भुलवी जगाला, मोहन मुरलीवाला मी भुलवी जगाला, साऱ्या गोकुळाला नंदा घरी नांद तुम्ही श्री नंदलाला.
माझ्या बासरीच्या आवाजाने गाई वासरे धुमधवतात, गायत गाय घालून जातात. माझे संगडी त्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटते. त्यांना बाणावर आणले पाहिजे, त्यांच्यासोबत खेळ खेळले पाहिजे. खेळ खेळले नाही तर बालपणीची मजा काय नाही ना. त्याशिवाय माझे कार्य कसे पूर्ण होणार? अरे वाकड्या, अरे बाकड्या,
आलो देवा. देवांच्या चरणी प्रणाम असो.
आशीर्वाद असो,
देवाच्या चरणी प्रणाम असो.
आशीर्वाद असो,
ए एकटाच?
अरे तू कुठे जरा बघ रे, तुला घेऊन लवकर ये.
काय रे
आला देवाचरणी प्रणाम असो.
देवाच्या आधी काहीतरी असो.
काहीतरी असो हे कसं आहे बघ, मग का माहिती ना, देवाचरणी प्रणाम असो बघ.
वाकडा आहे तर देवाच्या चरणी प्रणाम असो.
हा
आशीर्वाद असो.
तर देवाने एवढ्या घाई घाई बोलण्याचे कारण
अरे वाकड्या, आपण बरे तो दही दूध खाल्ला नाही, आज खावा म्हणतो.
वा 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 वा, बेत मात्र चांगला आहे हा, छान छान बेत आहे हा.
म्या माफ करा, माझं पोट बघ.
टेका जमलेला पाठव म्हणतोस तो.
हा आणि तुझं
हे माझा टेकत चालला हा जरा विषय लागलाय. पण ऐकलं, मी वरपून खाणार आहे, वरपून खाणार आहे.
कसं? तू खालतून पण खा.
अरे वरपून वरपून खाणार रे.
असं होय काका.
मग काय
तर देवाने चोरी कुठे करायची आहे?
गौली दादाडे,
कुठं?
देवान कुठे कुठे
गौली दादाडे.
कॅन्सल, विषय कॅन्सल.
का रे तुझी फाटली?
तू का शिवतो माझी पाटली म्हणतोस तो?
तुझी त्याची
तू नाही येत आहे?
अरे जाऊ नका दादा, मारतो नाही मग तुम्ही जाऊ, मी येत नाही,
मारू दे. नक्की
देवानु चला आपण जाऊया.
जा तुम्ही. अरे खरोखर निघाले. अरे थांबा थांबा, मेरे आता कुठे मला सोडू.
तू येत नाहीस ना?
अरे मी तुझा दोस्त ना रे.
नाही.
तू आमचा मित्र आहेस.
अरे दोस्त आणि मित्र एकच ना.
तो दोस्त, तू आमचा मित्र.
आणि हे करपलं जास्त खातो वाटतं.
हे पिठलं ते कुलजाचं पिठलं आहे आणि ते बेसनचं.
हा हा, आणि ते अच्छा अच्छा, हा फरक आहे.
येतोयस ना? येतोय.
बरं चालतो मी पण येतो. दही दूध खायाच, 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 दही दूध खायाच.
काय ते
यालाच खाणार दही दूध. हा हे बघ दही दूध मिळा इकडं आहे.
कुठं आहे?
हे बघ वर आहे.
पण हो इकडं नाही काय?
खाली काय बघतोय तू?
थांब गावात मी बघतो. हा बघतो ना.
बघतोय? बघ बघ.
नाही एक काम कर, थांब थांब.
नाही याला घे, याला घे.
इकडे जरा जरा का समजते याच्याबरोबर मी बसू जरा मदत या.
बस बस.
हे हा कागद घे, याची बारीक चुरली कर आणि घाल पायाखाली.
अरे काय हा कुठे? काय चालतं काय बोलतो हा?
तर मला हात असा पुरतो पुरला असं.
हा हा हा
तू बघतोय?
मी बघतो
हा बघ बघ.
तू बघतोयस?
असं असं बघणार आहे?
बघतोयस तू?
बघतोय ना.
हा बघ. मग तो आपली बाज तो आपली बाज बाज
काय
इकडनं पण बघ.
पुरणार पुरणार हात माझा पुरणार.
पुरल झालं नक्की?
शंभर टक्के झालं. दोन हजार टक्के.
हे झालं.
झालं.
मग तू बघतो कसा असा?
बघतोस कसा तुला असं
अरे माझा उभे हात पुरत नाही, हा बसून बघतोय, हात पुरतो काय ता?
मग
ताना जाणता.
जरा वाट काय करायला पाहिजे.
कोणतरी येतोय बघ.
येतोय लपा लपा जाऊ नका रे. मी लपलो इथं.
हा मेला कुठं वराटतोय? आहे तरी कुठं? मेला दिसत नाही. आहे कुठं मेला? हाय कुठं दिसत नाही अजिबात. मरतोय मेला.
वाचतय.
बायकोन दयाचं मडकायचं ठेवलं वाटतंय. आता बायकांचे काम बायका आपली दिसतात, आपल्याला काय करायचं आहे? रात्र झाले भरपूर, आराम करा, वाईट झोपावं.
अरे I I अरे अरे मेला माझा कंबरडा मोडला, त्याचा कंबरडा मोडला.
तुझं कंबड नाही मोडला, तुझं मडकं फोडला.
मग काय फोडला?
मडक.
मडका माझा फोडला?
मग हो,
हे तर मडका मी फोडू काय? नाही नाही, मला बदला घ्यायचा आहे.
दही दूध खायचं आहे.
मला माहिती खायचा बरोबर आहे, पण तू बोललास ना माझं मडकं फोडला म्हणून, मग त्याचं मडकं मी फोडणार आहे आणि त्याच्यानंतर आपण दजू खायचं आहे.
मग मग काय करतो? जा. नक्की भेटेल ना?
मग काय म्हणजे काय गप तू माझं मडकं फोडलं म्हणून काय? आता गावाला बराबर
ही फाटल
गिरीप गिरीप तर तुला मला करायचं ना काय ता?
काय
तुला नाही मेल्या.
मरतोय मेला, हाय कुठं? दिसत तर नाही. अरे हाय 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 मरतोय मी याला तिथे करा देतोय. मर तिकडे, ओरडून ओरडून मर. मी आपला इथं गप आराम करतोय. झोपतोय.
गेलं पाना मडक.
अरे वारे, अरे मला वाटा काय उठायचं ना, उठला वाऱ्या.
जेवाना घे, जेवाना घे.
हा हा जाऊन या या. हा वा, म्हणजे मडकं फुटलं माझं आणि खाता तुम्ही.
तू येत नव्हतास, तू येत तू एवढा पांढरा पडला, अजून किती देतील?
चल मला पण होता नाही मला पाहिजे.
नको मला दे, मला दे.
अरे नाही इकडं नाही इकडं तुझं घे, घे, तू घे, घे, घे.
आज एक नंबर सगळे पळाले.
मगातपासून संशय येत होता,
आता अरे तिकडे,
एक नंबर, एक नंबर आहे रे.
तो संशय खरा ठरला. हा मोठा बोका आहे.
अरे तो तिकडे मग काय करतो?
अरे
अरे तू कधी आलास?
हे काय चाललंय? अरे माझ्या घरात मी आहे, तुझ्या बापाचं आहे माझ
तुझ्या बापसाचा ये तो त्या पोरग्यानं सांगितलं, तो बघ मधीच बसलाय लपून.
कोणी
तो बघ, तो बघ.
गुलामान मारलं नाही
अरे ऐकलं काय?
इथं बोंब वाटतोय कोणानी?
गवळी दादा गेला न नवा एकटा होता, न नव्हता.
No. Okay.
Okay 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 गेला.
Okay. Okay.
Okay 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 okay. अरे जाणे मी गेला यार.
अरे मग कोणी गेलाय? बोल.
सगळं गेलं. अरे मी गेला या माणसाला विचारा तुमच्या त्या माझ्या माझ्या माणसाला विचारा.
अरे मग कोण कोणाच्या?
आई मी गेला या.
मग कोणी गेला?
सांगतो या, त्याची लई मोठी स्टोरी आहे.
काय कसली झालं सांग सांग.
सांग पण साकार होईल चालेल ते सांगतो मी आपल्या शॉर्टकट मध्ये. ह्या मी ना केलं सगळं या, नाही ह्याने केलं नाही.
मग कोणी केलं? यांनी हे उभे आहेत त्यांनी सगळ्यांनी.
ह्या तर उभे सगळं सगळं हा ह्याने केलं नाही.
होय का रे?
सांगतोय का ते? ह्याची स्टोरी अशी आहे. ते हे का मला म्हणले की दही दूध खायचं आहे, तर मग दादाला घरात नसेल जाऊया आपण, म्हणून आम्ही सगळे मिळून इकडे इथे आलेलो आहे.
काय? हा होय
तर मला इकडे सोड, एकटा सोडून ते तिकडे उभं राहिलं आहे.
होय काय? होय.
त्याला विचारते सांगितलं तुम्हाला बोललो खरं झालं.
ए होय का रे वा?
अहो होय म्हणा, मला मारीला जीव घ्यायला विचार करा जरा वाईट पुढे जाऊ विचारा काय.
खरं सांगा. होय का रे? अरे मग हा पण गुलामान फसवला. अरे पण जाल कुठं? आलं तुमच्या माग माग. थांबा.